नमस्कार मंडळी, राज्यात जानेवारी ते मे दोन हजार चोवीस या कालावधीत विविध जिल्ह्यात अवकाळी पावसामुळे झालेल्या शेतीपिकाच्या नुकसानीपोटी बाधितांना पाचशे शहाण्णव कोटी एकवीस लाख रुपये नाशिक, पुणे, अमरावती, नागपूर या विभागातील जिल्ह्यांना वितरित करण्यास मंजुरी देण्यात आलेली. अतिवृष्टी, पूर, चक्रीवादळ यासारख्या नैसर्गिक आपत्तीमुळे शेतीपिकाचे नुकसान झाल्यास पुढील हंगामामध्ये उपयोगी पडावे याकरिता शेतकऱ्यांना विशिष्ट अनुदान स्वरूपात एक हंगाम एक अनुदान यामध्ये आपत्ती प्रतिसाद निधीमधून विहित दराने मदत देण्यात येते. तसेच राज्य आपत्ती प्रतिसाद निधीच्या इतर मान्य बाबीकरिता देखील या दरात देते. केंद्र शासनाने विहित केलेल्या बारा नैसर्गिक आपत्ती व्यतिरिक्त अवेळी पाऊस, अतिवृष्टी, वीज कोसळणे, समुद्राचे उधाण व आकस्मिक आग या स्थानिक आपत्तीमध्ये बाधित होणाऱ्या नागरिकांना मदत देण्याचे धोरण निश्चित केले. सततचा पाऊस ही नैसर्गिक आपत्तीची घोषणा करण्यात आली असून अवेळी पाऊस, गारपीट व नैसर्गिक आपत्तीमुळे होणाऱ्या शेतीपिकाच्या नुकसानीबाबत सुधारित दराने दोनऐवजी तीन हेक्टरपर्यंत म मदत देण्यात येते. त्या अंतर्गत या निधीच्या वाटपास शासनाने मंजुरी दिलेली. जानेवारी ते मे दोन हजार चोवीस या महिन्यात पावसामुळे झालेल्या शेतीपिकाच्या नुकसानीसाठी विभागीय आयुक्ताकडून निधी मागणीचे प्रस्ताव शासनास प्राप्त झाले होते. नाशिक विभागातील अहमदनगर, नाशिक, धुळे, जळगाव, नंदुरबार जिल्ह्यासाठी जानेवारी मे दोन हजार चोवीस या कालावधीत शेती पिकाचे झालेल्या नुकसानीकरिता दहा कोटी एकवीस लाख रुपये, पुणे विभागातील सोलापूर व पुणे जिल्ह्यातील नुकसानीसाठी अठ्ठावन्न कोटी रुपये, अमरावती विभागातील अमरावती, अकोला, यवतमाळ, बुलढाणा, वाशिम जिल्ह्यातील नुकसानीसाठी अडतीस कोटी, नागपूर विभागातील चंद्रपूर, वर्धा, गडचिरोली, गोंदिया, भंडारा, नागपूर या जिल्ह्यातील शेतीपिकांच्या नुकसानीसाठी दहा हजार कोटी रुपये, पाचशे सहासष्ट कोटी रुपये पंचावन्न हजार इतका निधी वितरित करण्यास शासनाने मंजुरी दिलेली. डी बी टीद्वारे लाभार्थ्यांना थेट त्यांच्या बँक खात्यात निधी लवकरात लवकर वितरित करण्यात येणार आहे. याबाबत महसूल व वन विभागाच्या शासनाने निर्णय दोन ऑगस्ट रोजी प्रसिद्ध करण्यात आलेला आहे. त्यामुळे या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना आता नुकसान भरपाईपोटी आणि तीन हेक्टरपर्यंत मर्यादित म्हणजे पंधरा हजार रुपये प्रत्येकी बाधित शे बाधित शेतकऱ्यांना हा अतिवृष्टीचे, पूर, नैसर्गिक आपत्तीमुळे झालेल्या पिकाचे नुकसान अनुदान स्वरूपात मिळणार आहे. जानेवारी ते मे दोन हजार चोवीस या कालावधीत भरपूर मोठ्या प्रमाणावर या जिल्ह्यामध्ये अतिवृष्टी झाली होती. या अतिवृष्टीमध्ये शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणावर नि नुकसान झाले होते. त्या त्यांना अनुदानासाठी त्यांनी सरकारकडे खूप मोठ्या प्रमाणावर मागणी केली होती. मात्र शासनाने थोड्या काळ दुर्लक्ष करून या शेतकऱ्यांच्या तोंडाचं पाणी पुसलं होतं. मात्र त्या शेतकऱ्यांना आता एवढ्या कोटीचं नुकसान भरपाई मंजूर झालेली आहे.